सावलीत देव शोधला रे, म्हणून आपल्याला जाळायसाठी तीन झाडांना बलिदान द्यावं लागतं, तेव्हा एक अग्नी पेटतो. म्हणून कमीत कमी आपल्या अंत्यविधीपुरती तरी झाडं लावत लावत चला. हा संदेश सुद्धा सप्ताहानं दिला पाहिजे, तो दिला पाहिजे. काळ फार भीषण आहे, काळ फार भयानक आहे मायबाप. अरे किती शिकवताल तुम्ही सीबीएसई पॅटर्नने, किती टू बी एच केच्या फ्लॅटमध्ये राहतान, वन बी एच के घेतान कोटी कोटी रुपयाचा, पण श्वास नाही कोणी देणार हो. आपल्याच लेकरांच्या पाठीवर किलो किलोचा ऑक्सिजन बांधून द्यायची वेळ येईल ना, तेव्हा या मातृभूमीची तुम्हाला जाण होईल, मग तुम्हाला किंमत कळल. म्हणून उठा किशी मायबाप, कैसी लागली झोप, रात्रंदिवस घोकितो तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा मा नाही भरवसा. म्हणून मातृभूमीची सेवा केली सावतोबांनी, स्वराज्याची सेवा केली माझ्या छत्रपती शिवरायांनी, धर्माची सेवा केली धर्मवीर शंभूराजांनी. श्री शंभो शिवजातस्य रुद्रा गौरी वराजते, यदंतस्य विनोलेका वर्तते कस्सनपरी, प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी, जणू प्रचंड दुर्ग जन्मला दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.